नमस्कार मंडळी, तर आता सकाळचे साडेनऊ झालेले आहेत आणि आज तारीख आहे वीस. तर आम्ही अठरा तारखेला आलेलो. एकोणीस तारखेला काहीच शूट झालं नाही कारण लाईटच नव्हती. तर मग एकोणीस तारखेला संध्याकाळी थो लाईट आली, त्याच्यानंतर मग थोडीशी चार्जिंग झाली आणि परत मग रात्री लाईट गेली. तर इथे फणस काढून आणलेले आहेत आणि आता देवेंद्र फणस कापतोय आम्हाला खाण्यासाठी आणि जे दोन तीन आहेत ते घरी घेऊन जायचे आहेत, तर मग त्यासाठी सगळे काढून ठेवले आत्ताच. तर तुम्हाला कोणता फणस खायला आवडतो, म्हणजे कोणते गरे खायला आवडतात, कापा फणस खायला आवडतो की बरका?
पिंजक ना आता कशाला? अरे अर्धा अर्धा.
तर माझा तरी फेवरेट बरका आहे, कारण तो गोड पण असतो आणि खायलासुद्धा मजा येते, पटापट पटापट गिळलासुद्धा जातो तो आणि तो खाण्यात ना एक वेगळीच मजा वाटते मला. आणि इथे हा जो आहे ना तो कापा आहे, त्यामुळे कापा फणस असा एकदम सुटसुटीत असतो, कमी गोड आणि ज्यांना जास्त गोड वगैरे खायला आवडत नाही, हात गिजगिजीत करायला आवडत नाहीत, तर त्यांच्यासाठी हा चांगला आहे. तर इथे ह्याला फणस वगैरे फोडून दिला आणि आमची चिल्लर पार्टीसुद्धा खूप मज्जा करते, फणसाचा आस्वाद घेतात खायचा.
अरे बाबा, तर टाकाल हे करून.
त्यानंतर मग देवेंद्र आणि पप्पा वगैरे बाकीची दुसरी कामं करण्यासाठी गेले. इथे मला गरे वगैरे काढून घेतले आम्ही बसून बसून आणि म्हटलं फणस काढलाच आहे तर फणसाचे हे बनवूया, म्हणजेच कापा करून जे गरां गऱ्यांचं फ हे फरसाण बनवतात ना वेफर्स, फणसाच्या गऱ्यांचे वेफर्स, तर ते बनवू. आणि मला ना फणसाच्या गऱ्यांची भाजी खूप खायला आवडते, तर म्हटलं त्याच्यासाठी सुद्धा करावं. पण इत मोठा आणि आमचा जो कापा फणस आहे ना तर तो खूप मोठा आहे, जवळजवळ ना पाच सहा किलोच्या वरती असेल एवढा एक फणस येतो त्या फणसाला. तर म्हटलं आई बोला एवढा सगळा फणस कापण्यापेक्षा आणि मग त्यापेक्षा सुकवू, मग वाळवणीला सुद्धा होईल. तर मग म्हटलं मग मी ते सगळी तयारी इथे चालू होती. आणि आज मी तुमच्यासोबत गऱ्यांची भाजी त्याचबरोबर फणसांचे तळलेले वेफर्स असतात ना गऱ्यांचे, तर त्याची रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे. तर इथे बघू शकता कापून सुकवणीला घातलेले आहेत आणि इथे मी आता गऱ्यांची भाजी करायला घेतली. तर साधं असतं, गरगरे आटल्यांसकट ना वाफेवरती शिजवायचे आणि एक दहा दहा पंधरा मिनिटामध्ये लगेच शिजतं. तर फोडणीला लसूण, कढीपत्ता तुम्हाला जे घालायचं आहे. तर गरे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि फोडणीला कढीपत्ता, लसूण घालायचा जास्त. आणि जर तुम्ही वालाला करणार असाल तर त्याच्यामध्ये सुका कोलीम म्हणजे जवळा घातला तर खूप एक नंबर होते. तर इथे लाल तिखट, हळद, मीठ वगैरे हे सगळं फोडणीला घातलेलं आहे. मोहरी, लसूण जास्त प्रमाणामध्ये वापरायचं आणि सगळं मिक्स करून ना व्यवस्थित घ्यायचं आणि खूप छान होते. आणि सगळं मिक्स केल्याच्या नंतर ना चांगली वाफवायची ती एक बा पाच दहा मिनिटामध्ये लगेच गरे शिजतात. आणि काही ना प्रश्न असतो की आटल्या शिजतात की नाही, पण नाही, आटल्यासुद्धा वाफेवर लगेच शिजतात. तर इथे मी तशीच गऱ्यांची भाजी बनवून घेतलेली आहे आणि बघू शकता कलरसुद्धा किती भारी वाटतो. आणि माझं तर तोंडाला पाणी सुटलं होतं की कधी मी खाते, तर त्यासाठी मग म्हटलं लगेच करून घेऊया. तर आता मी वाफवायला ठेवलेली आहे.
The next morning.
आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की लाईटचा प्रॉब्लेम असतो म्हणून डायरेक्ट दुसऱ्या दिवशी तर हे रातांबे आहेत जे आईंनी घरगुती आमच्या म्हणजे आमच्यासाठीच फक्त बनवतो, असं काही कोणाला देण्यासाठी वगैरे नाही. तर इथे बघू शकता कोकम सरबत तयार झालेला आहे. तर तो आई ना असा बॉटलमध्ये भरतायत माझ्यासाठी आणि ताईसाठी, ताई म्हणजे देवेंद्रची बहीण. आणि त्याच्यानंतर मग काल ना स भाजी वगैरे बनवल्याच्या नंतर लाईटच नव्हती आणि मग म्हटलं ते जे आपल्याला गरे तळायचे होते ना ते तसेच राहिले, मग मी ते तसंच ठेवलं होतं. आणि ताजे ताजे तळले तर अत्युत्तम असतं, खूप मस्त आणि कुरकुरीतसुद्धा होतात. तर इथे मी थोडेसे टाकले, कारण आपण कोणता पण तळवणीचा पदार्थ करत असू तर तो पहिला आपण चुलीसाठी आणि जी जी जागा असते त्या जागेसाठी तो काढून ठेवतो. तर म्हटलं थोडेसे इथे पहिले तळायला टाकले आणि बघू शकता एकदम मस्त असे तळत आहेत. त्याच्यामुळे एकदम जास्त असे लालसर करायचे नाही, थोड्या प्रमाणामध्ये ते थोडे क्रिस्पी होतात, आपल्याला लगेच समजतं ते आणि लगेच तसे काढायचे.
तर इथे बघू शकता आपले तळलेले गरे रेडी आहेत, म्हणजे वेफर्स. तर त्याच्यावरती थोडंसं मीठ आणि लाल तिखट टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग आपले जे वेफर्स आहेत ते खायला खूप छान लागतात आणि एकदम क्रिस्पी आणि एकदम छान लागतात. तर तुम्ही तुम्हीसुद्धा कधी गावाला गेलात आणि तुमच्याकडे जर फणस वगैरे असतील तर नक्की ट्राय करा. धर खाऊन बघ कसे लागतात. वेफर आहे. आता तर मी देते ना हातात, हात काढ.
अरे देते ना आता मोबाईल ठेव, मोबाईल ठेव, दोन हात पकड. याचे फणसाचे ना.
हां. आणि आता इथे दुपार सकाळचे पावणे अकरा झालेले आहेत. ॲक्च्युली ना दोन तीन दिवस लाईट नव्हती, त्याच्यामुळे ना आम्हाला हे बार्बिक्यूचा बेत करायचा होता, पण लाईटच नसल्यामुळे संध्याकाळचं ते करायला जमत नव्हतं.
चिमटा. तरी तुझा मोबाईल कुठे रे?
मग आम्ही ना मॅरिनेट करून तसंच फ्रीजला ठेवून दिलं होतं. आणि हे जे मॅरिनेटचा हा बार्बिक्यूचा हे आहे ना सेट, तर तो आम्ही ऑनलाईन गावावरून येतानाच घेऊन आलो
खाली कर ना बबडी.
तर थोडीशी काढले हा, नंतर करते.
होतो. तर म्हटलं आम गावाला जर असं काही पार्टी वगैरे आपल्याला मिनी पार्टी वगैरे करायची असेल तर करता येते, कारण आमच्याकडे चुलीवरती असं नॉनव्हेज वगैरे आम्ही शिजवत नाही. जे काही असतं नॉनव्हेजचं ते गॅसवरतीच
अरे तू घाल
खालून कर,
करतो.
ना,
खालून.
तर इथे सगळं रेडी करून ठेवलं होतं आदल्या दिवशी, पण लाईट नसल्यामुळे ना सगळं प्लॅनच आमचा फ्लॉप झाला होता.
इथून घालायची हवाय बाई. हा, वरून घालते ना, उडू दे.
तर इथे आता तेच करतोय देवेंद्र.
Hours later.
Can you move it along? I'm all out of time cards.
आता इथे दुपारचं एक वाजलेलं आहे आणि आता आम्ही सगळे चाललेलो आहोत. ताई भाऊजी आलेले होते, तर त्यांच्या त्यांच्या घरी त्यांना सोडायला, म्हणजे खोपीला, तर ताईच्या सासरवाडीत. तर आणि म्हटलं उमंग आणि सुचीसुद्धा आता महिनाभर झाले गावालाच होते, ते शाळेला सुट्टी पडली की ते येतात. तर मग ताई आणि भाऊजी आले होते, तर म्हटलं की पावसाची सुरुवातसुद्धा सुरुवात होणार होती आणि अर्धा दिवस राहिले होते त्यांची सुट्टी संपायला. तर म्हटलं मग त्यांना एकसाथच घेऊन जा, आले आहात तर, म्हणून त्यांना आपण चाललेलो आहोत त्यांच्या गावाला, म्हणजे ताईच्या सासरवाडीत, तर खोपीला. मागच्या लास्ट मे महिन्याच्या व्लॉगमध्ये सुद्धा तुम्ही त्यांचं घर बघितलं असाल आणि त्यांचं गावसुद्धा मी दाखवलेलं आहे.
शिकवणवाडी.
खूप छान वाटतं तिथेसुद्धा.
मला पकड.
तर आता आम्ही निघालेलो आहोत आणि तुम्हीसुद्धा आमच्यासोबत येत आहे.
नदीला पाणी
हा तो पण माझ्या म्हणायला मी
ना सोन्या या आजोबाबांकडं.
नको तू माझ्या
वाट बघ कशी.
उमंग माझा भावा आला आला. तो बोलतच नाही, करतोय सगळं. कधी वर पोचतोय घरात सुद्धा नाही.
तर त्या पुढपर्यंत
उतर उतर.
बघ तुझी आजी विजी चालले काय.
नाही
मुंबईला.
तर एकाचं लग्न झालं ना. अरे आंबे काढले असतील.
हे उमंग गाडी कुठे लावू? तुझ्या गावी आलोय ना?
नाही आहेत वाटतं, आहेत.
हा
पुढे लाव.
पुढे गेलो
दारात हा वाडाच आहे.
हा वाडा ना?
बर सावलीला
मग इथे सावलीत लावू इथं. हा
ते दगडी पण लावले, ते गाडी अजून पुढे गेली.
आलेलो आहोत खोफीला,
ही आंब्याची पेटी.
माहेरची साठवण.
वाळंगी म्हणतो पिकलेत बघ किती ती पिवळी धमक झाले.
हा,
झाला माझा हात दुखतोय, मानका कंबरडा. कंबरडा दुखायला लागला, ढोपरा दुखता. झोपडा ना मला तर मणक्याचा किती सात वर्ष त्रास आहे तो पोरांनी.
काय?
इकडे
हा चावतो का? हा
मागच्या वर्षी पण आलेलो आपण ह्याला भेटायला.
आम्ही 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 पण मागच्या
मिठू पप्या पप्या काठी घे काठी घे काकी.
काकी दम तुझ्यात असं बोट घालून नका.
मागच्या
हाय जा तिकडं.
मागच्या वर्षी पण आपण काढलेलं ह्यांच्या.
मला पण दे. ए घाबरून, ए घाबरून, ए घाबरून,
काय
घाबरट नाही, घाबरट.
बोट नाही टाकायचं रे ग.
चावलं ना रक्त काढेल.
तर ह्या पोपटाची व्हिडिओ ही आपल्या लास्ट वर्षीच्या ब्लॉगमध्ये सुद्धा आहे, तर जर तुम्ही बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि हा बोलका पोपट आहे, तर तो आपण जे बोलू ना ते बोलतो, पण जेव्हा कॅमेरा आपण चालू करतो ना तर तो शांत बसतो आणि आपण गेल्याच्या नंतर मग तो बोलतो जे काय आपण बोललेलं असेल. आणि इथे बघू शकता हे कोंबड्यांचे खुराडे आहेत, ही भाताची कणगी आहे. तर अजून ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना आपल्या गावाला सर्रास पाहायला भेटतात. आणि खूप छान वाटतं हे सगळं बघितल्याच्या नंतर. तर हे आहे ताईची ताईचं घर, म्हणजेच भाऊजींचं घर आहे. तर खूप छान आहे, त्यांचं जुन्या पद्धतीचं घर आहे आणि हा सगळा आजूबाजूचा परिसर आहे.
आता आम्ही
तर आता आम्ही सगळे चाललेलो आहोत त्यांची जी कलमाची बाग आहे ना, तर त्या बागेमध्ये आंबे काढण्यासाठी.
हो, आम्ही चाललेलो आहोत आता आंबे आणायला कलमाचे.
आंबे उतरवायचे आहेत, आम्हाला सुद्धा घेऊन जायचे आहेत आणि ताई आणि भाऊजी पुण्याला असतात तर त्यांच्यासाठी सुद्धा होतील. तर पप्पा आमचे आंबे उतरवतात, पप्पा देवेंद्र वगैरे. तर तेच आपण आता त्यांची ही बघा ही बाग त्यांची पूर्ण आपण गाडी लावली ना तिथून सुरुवात होते आणि खूप सगळ्या प्रकारचे आंबे आहेत.
बाबा
तोतापुरी, कलमाची आंब्यांची खास करून बाग आहे पूर्ण ही. आणि हे जो पहिलाच आंबा दिसतो तो तुम्हाला राजापुरी आहे, पायरी आंबा.
देवेंद्र बाबा.
तर बघू शकता केवढी मोठी साईज आहे त्याची.
तर ही ताईची पूर्ण बाग आहे आंबे आणि काजूची.
हा आली थांब.
मला आता माहिती आहे हे हे आंब्यांचं मला माहित नव्हतं.
त्याला पण आले ते बघ.
हो बघ आंबट आहे.
पिकलाच ना आंबट.
हा चला चला. ए देवांग, ह्या झाडावर ये, ह्या ह्या झाडावर चढ. गोड आहे.
ए तो बघ आंबा.
अजून एक काढून देतो, हे घेऊन जा, घेऊन जा तुला.
आई घालवते.
ब- उमंग, असं असं फोल्ड कर.
मी बघ, मी बघ काढतो. असं गोल कर देवांग, थांब.
व्यवस्थित. चार आंबे गेले.
तुझ्याकडे बघून बघून गेले.
हो ग बसा. काय पण बोलतात.
तो बघ किती हसतोय. एवढे काळ येऊ
हे भारी आहे.
मग आम आम्ही महा आम्ही माणसंच भारी आहे.
फक्त ही काठी तुला व्यवस्थित ना म्हणून.
A few moments later.
तर आता वाजलेलं आहे संध्याकाळचे पाच वीस.
आता इकडे तो उद्या भेटू मग तू आतापर्यंत झोपून घे.
तर बराच वेळ झाला दोन तीन तास येऊन आणि मग आता निघ निघत होतो आम्ही.
रडल मी नाही रडणार.
त्यांना सगळे आंबे वगैरे सगळे उतरवून झाले होते.
उमंग पण नाही ना. उमंग कसं, उमंगला आनंद होतो इकडे आल्यावर.
तर आता आपण जाणार आहोत स्नेहाच्या घरी. तर
खुशी
तो सोडून
स्नेहा म्हणजे मा माझ्या काही जुन्या ब्लॉग्समध्ये आमचे जे फ्रेंड सर्कलचे ब्लॉग्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल.
रडायला आली. ती आता जा- ते को- को- कोबीची फुलाणी असतील ना, तिथं आतमध्ये आलो, कोरड्या मध्ये बसत राहिली रडणार.
तर तिला मी आता व्हिडिओमध्ये पण पुढे तुम्हाला दिसेलच. तर तिचं घर पण येतानाच तिथे लागतं.
मला जायचंय मामा.
तर ती खूप रिक्वेस्ट करत होती की जा माझे आई पप्पा आहे तिथे भेटून या, माझं घर वगैरे बघून या.
परत बोल.
तर त्यासाठीच आम्ही चाललो आहे आता.
मला पण नेणार नाही का पाण्यामध्ये? यायचं ना.
गाडी चालली घोंगराची वाटबाई डोंगराची.
तो बाजारचा बाजारचा तो
मांडवकरणीचा किती आहे?
मांडकर.
डोंगराची
तुला.
वाट बाई डोंग.
तर आता आपण आलेलो आहोत स्नेहाच्या घरी आणि खूप छान घर आहे तिचं. आजूबाजूचा तुम्ही परिसरसुद्धा बघू शकता, खूप मोठा आहे. आणि हे तिचे जातात ते पप्पा आहेत. तर काम चालू होतं त्यांचं फर्निचरचं.
थांब ना,
तर हे तिच्या बा आज ब पूर्ण घराबाहेरचे सगळे आंबे वगैरे लावलेले आहेत.
काम चालू आहे. चल.
आणि आता मी तिच्या घरी थोडा चहा पाणी वगैरे केले आणि निघालो.
बापरे, पाणी बघ.
तर आम्ही बिजगर मार्गे चाललेलो आहोत. नेहमी आम्ही ह्याच रस्त्याने जातो जाताना आणि पटकन आणि खूप छान रस्ता होता आणि पावसाचं वातावरणसुद्धा झालेलं होतं. तर म्हटलं पटापट पटापट घरी जावं.
ते कसा बघ मैदान मोकळा आहे का?
हा थोडा कोरा पण सपाट आहे.
तर आता आम्ही आलेलो आहोत देवेंद्रच्या आत्याच्या घरी, म्हणजे देवेंद्रच्या आत्याच्या मुलाकडे. तर आईने त्यांचं नवीन घर बांधल्यापासून बघितलं नव्हतं.
आम्हाला
तर आम्ही देवेंद्राने लास्ट टाईमला येऊन गेलेलो आहे, तर तुम्हालासुद्धा मी ते दाखवलं आहे. तर हे आहे देवेंद्रच्या आत्याचं घर आहे. तर नवीन घर बांधलेलं आहे, बघू शकता खूप छान आहे. छोटंसं आहे पण खूप छान बांधलेलं आहे. आणि हे घराच्या बाहेरच फणसाचं झाड आहे, वरती फणस पण बघू शकता किती लागलेले आहेत. तर आता थोडासा आम्ही तिथे ब पाच दहा मिनटं थांबलो आणि म्हटलं निघूया.
ते बघ तिथे बॉटल
तिथून निघून मग रस्त्यामध्येच तुम्हाला जो नेहमी ऑरेंज कलरचा बंगला दिसतो ना, तर तिथे आलेलो. पप्पांचे मित्र आहेत ते, लंगोटी यार बोलतात, तर मोरे काकांच्या घरी.
एकच आहे.
आणि इथे ना शिकारीची प्रॅक्टिस चालली होती. तर त्यांचं खूप मोठा परिसर आहे घराच्या आणि त्यांची चिकन वगैरे अशी दुकानंसुद्धा आहे, चिकन सेंटर. तर देवांकलासुद्धा ते लोकं जी शू ह्याची शिकारीची प्रॅक्टिस करत होती ना फायरिंगची, तर ती करायची होती.
चप्पल
तर तो बोलत होता की मला पण करायचं आहे, मला पण करायचं, म्हणून त्या त्याच्यासोबत ते आता करतायत.
आहेत ना.
तर असा हा छोटासा ब्लॉग होता. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर भेटूया मग आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then take care, bye.